मुघल उत्पात माजवत होता, बाया बापड्यांना बाटवत होता, गोमातेसह गुराढोरांना आपला भक्षक बनवत होता. कुडतोजींची तलवार तळपली, रणांगणी मुघलांवर बरसली. शिवरायांची भेट घडताच स्वराज्य स्वप्ने उरी जागली. घरदाराचा विचार न करता महाबहादूर हा वीर मराठा मिर्झा राजावर चालून गेला, पराक्रमाने रण गाजवला. मिर्झा म्हणे, हे निडर बाहू, सैन्यात माझ्या सामील होतू. वीर म्हणे, स्वराज्य दैवत राजे, स्वर्ग त्यांच्या चरणातच पाहू. ऐकूनी प्रताप कुडतोजीचा शिवरायांचा क्रोध उफळला, पण सरसेनापती करून शुराला प्रतापराव खिताब बहाल केला. साल्हेरच्या मोकळ्या मैदानी बलाढ्य मुघल सेना आली. प्रतापरावांनी उभा ठाकुनी मुघलांना त्या धूळ चारली. प्रतापरावांची रणभूमीवर धडधडती ती तलवार उभी. बहलोल खान शरण आला म्हणून कृपादृष्टी त्यावर केली. पण शत्रूचा स्वभाव कुटील, परतून आला पुन्हा रणाला. राजसिंह गरजले क्रोधाने, प्रतापा उत्तर दे याला. शिवरायांच्या वीर हृदयी क्षमा न सोसली युद्धात, क्रोधानावर ज्वाळेसारखा सात मावळ्यांसह पुन्हा आघात. राजाज्ञेने घेतले शस्त्र, नडला रणात तो सिंहासारखा. सात मावळ्यांसह प्रताप गरजला, बारा हजारात घुसला एकटा. तलवारीने गाजविली भूमी, धडधडला गजर आसमंती. पण स्वराज्यासाठी रणधुरंधर शहीद झाले रणांगणी, शहीद झाले रणांगणी.